आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
आझाद मैदानावर होणाऱ्या जन आक्रोश मोर्चाची झाली सुरुवात. दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकल मातंग समाज एकत्र येऊन तुळजाभवानीच्या पावनभूमीतून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण करून जून दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात यावी या उद्देशाने मुंबई येथील आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मातंग समाज एकजूट होऊन दाखल होणार आहे. या आपल्या हक्कासाठी हा लढा उभारण्यात आला आहे. आजपर्यंत या समाजाचा फक्त वापर करून घेण्यात आला आहे. म्हणूनच आता या समाजाला एकजूट होऊन आपल्या हक्काच्या मागणीसाठी हा लढा उभारण्यात आला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून आपापल्या परीने या समाजातील मातब्बर मंडळी आपल्या समाज बांधवामध्ये जनजागृती मोहीम आखली आहे. आता या समाजाला कोणीही थांबवू शकत नाही व समाजाच्या नावाखाली मिळणारे आरक्षण कोणीही लाटू शकणार नाही, कारण कित्येक वर्षापासून झोपलेला समाज जागा झाले आहे. याचे एक चित्र तुळजापूर येथून दिसून आले आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
आम्ही आज सबंध राज्यातून मातंग समाज, सकल मातंग समाज, सर्व का बांधव, कार्यकर्ते बांधव आई तुळजापूर सगळ्या आम्ही आलो आहोत की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी देऊ, आई तुळजाभवानी माती त्यांना चांगली बुद्धी देऊ की आमचं आरक्षण अबकड ताबडतोब वीस तारखेला जाहीर करावं, ह्या ह्या मागणीसाठी आम्ही आज आलो आहेत.
काय केलं आज तुम्ही तर?
आम्ही आज देवीला पूजा केली, आरती केली आहे की आई जगदंबे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक शक्ती दे, एक ताकद दे, आमच्या मातंग समाजाला अबकड वर्गीकरण जाहीर करावं अशी विनंती करा आम्ही देवीला आलो आहे.
आज तुमचं आंदोलन रथ सगळे महाराष्ट्रात फिरणार आहे.
हा रथ पूर्ण राज्यामध्ये फिरणार आहे. आमचा हा रथ, हा जी क्रांती रथ आहे पूर्ण राज्यामध्ये फिरणार आहे.
शिवाजीराव,
एकच मिनिट. सर्वांना नमस्कार. क्रांतिकारी जय लहुजी. या आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये आम्ही आज सर्व सकल मातंग समाजाच्या वतीनं, सर्व लहू सैनिकांच्या वतीनं या ठिकाणी आई तुळजाभवानीला एक साकडं घालत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजा काळापासून हा मातंग समाज या आईला साकडं घातलेला आहे, स्वराज्यासाठी साकडं घातलेलं आहे, स्वातंत्र्यासाठी साकडं घातलेलं आहे, देश स्वातंत्र्यासाठी साकडं घातलेलं आहे. परंतु आज एका वेगळ्या मुद्द्यासाठी साकडं घालण्यासाठी या तुळजाभवानीला आम्ही आलेलो आहोत. आई तुळजाभवानीने या सरकारला, या राज्य सरकारला, या केंद्र सरकारला सद्बुद्धी द्यावी आणि लवकरात लवकर मातंग समाजाचं हे अबकड वर्गीकरण, उपवर्गीकरण लवकरात लवकर आरक्षण द्यावं. अन्यथा आता हा शांततेने आलेला मातंग समाज येणाऱ्या भविष्य काळामध्ये अति उग्र आणि उग्र स्वरूपामध्ये या महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेटून या राज्य सरकार असेल, हा केंद्र सरकार असेल, यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आज सकल मातंग समाज आता स्वस्थ बसणार नाहीये. धन्यवाद.
संघटित झालेला आहे.
सर्व युवा पिढी एकत्रित झालेली आहे आणि म्हणून एक दिवस.
प्रारंभ करूया प्रवासाचा, ज्याच्या वाटेवर फुलांच्या स्नेहाचा बंध. या ठिकाणाहून मंचावरून मी विनंती करतो की या कार्यक्रमाचं
या
रोल रोल.
या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहे, परंतु हे आरक्षण झिरपण्याच्या सिद्धांतानं सत्तावन्न जातीपर्यंत पोहोचलं नाही. हे आरक्षण दोन जातीमध्येच डंप झालंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या आरक्षणाची अ ब क ड वर्गवारी व्हावी, या सत्तावन्न जातीला या आरक्षणाचा लाभ मिळावा, यासाठी या राज्यातल्या मातंग समाजाने या ठिकाणी ही चळवळ उभी केलेली आहे. सकल मातंग समाज म्हणून उद्याच्या वीस मेला आझाद मैदानावरती महामोर्चा त्या ठिकाणी धडकणार आहे. आणि यातल्या मागण्या आम्ही नवीन काही मागत नाही, जे संविधानामध्ये दिलेलं आहे. आरक्षण जर जिथं लोकांपर्यंत पोहोचत नसेल शेवटच्या माणसापर्यंत, तर त्याची वर्गवारी केली पाहिजे, त्याला अबकडे केलं पाहिजे. आजपर्यंत एकोणीसशे साठ सालापासून केंद्र शासनाने जे बारा आयोग नेमले, त्या लोकराव समितीपासून ते उषा मेहरा समितीपर्यंत या सगळ्या आयोगाने आयोग आरक्षणाची वर्गवारी झाली पाहिजे एकमुखाने सांगितलं. आणि उषा मेहरा समितीने त्याच्या पुढे सांगितलं, हे संविधानामध्येच आरक्षण असल्याचं तरतूद असल्यामुळं तुम्हाला केंद्राकडे जायची गरज नाही, संसदेकडे जायची गरज नाही, कुठेही जायची गरज नाही. ते अधिकार राज्याला दिलेले आहेत आणि राज्याने त्या आरक्षणाची वर्गवारी करावी, ही वस्तुस्थिती आहे. आज तुळजापूरमधून काय केलं आपण?
पर आणि या या संदर्भात एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाचा निकाल सुद्धा झाला की आरक्षणाची वर्गवारी केली पाहिजे. आता त्या निकालाची अंमलबजावणी करा, एवढीच आमची मागणी आहे आणि सत्तावन्न जातीला न्याय द्या, ही भूमिका आहे मातंग समाज.
आज आज काय तुम्ही तुळजापूरमधून काय नेमकं सुरुवात केली?
आता ह्या जो आपण रथ पाहतायत, हा या हा क्रांतीरथ या ठिकाणी या तालुक्यात मराठवाड्यामध्ये फिरणार आहे आणि समाज जागृती आणि उद्याच्या मोर्चाला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात समाजाने यावं यासाठी हा रथ या ठिकाणी फिरणार आहे. आणि आता भगवती मंगल कार्यालय आई तुळजाभवानीच्या साकडं घालायच्या या ठिकाणी आम्ही आलो आहे की या मातंग समाजावरचा अनेक वर्षानुवर्ष झालेला अन्याय दूर कर माते, आम्ही तुझे भक्त आहोत. या ठिकाणी धाकट्या आमच्या मातंगी आईचं सुद्धा ठाण आहे आणि या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल या भावनेनंच देवीच्या चरणी आम्ही लीन झालेलो आहोत. आणि हे सांगत असताना या राज्याच्या शासनकर्त्याला, मुख्यमंत्र्याला, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सुबुद्धी द्यावं आणि मातंग समाजाचे आई आरक्षण उद्याच्या वीस तारखेला जाहीर व्हावं ही बुद्धी त्यांना द्यावी, हे मातेच्या चरणी आम्ही
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.